ज्या लोकांना भात खायला खूप आवडतं, भात ज्यांचा प्रिय आहे, तर अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. आणि ह्या पुढचीही ही जी सिरीज आहे भातावरची, तर ती सुद्धा अशा लोकांसाठीच आहे. तर भात आयुर्वेदामध्ये सांगताना चार वेगवेगळ्या प्रकारे खाता येऊ शकतो. त्यातले जे प्रकार आहेत ते म्हणजे मंड, पेया, विलेपी आणि ओदन. तर हे जे प्रकार केलेले आहेत तर ते तुम्ही तांदूळ किती प्रमाणात घेता आणि किती प्रमाणात पाण्यात शिजवता त्याच्यावरती ठरलेले आहेत आणि त्याचप्रमाणे त्याचे गुणही बदलतात. पहिली जी आहे मंड. मंड ही कल्पना म्हणजेच आपण जी पेज करतो, पण त्यातली पण जी पूर्ण पातळ पेज ज्याच्यामध्ये भाताचा एकही शीत राहत नाही, अशा प्रकारे गाळून घेऊन फक्त पाणी उरलेलं असतं, इतकी पातळ जी असते ती असते मंड. त्याच्यानंतर थोडीशी घट्टसर जी असते त्यात थोडीशी शीतं उरली तरी चालतील अशी असते पेया. त्याच्यापेक्षा थोडी आणखी घट्ट एकदम मऊ गुटगुटीत भात जो आपण बाळासाठी बनवतो तशी जी असते ती म्हणजे विलेपी. आणि चौथा प्रकार जो आहे तो म्हणजे ओदन, म्हणजेच भात आपण शिजवत होतो. तर हे जे चार प्रकार आहेत ह्याचे गुणही वेगवेगळे आहेत. हे जे प्रकार आहेत त्यातले पहिले जे प्रकार आहेत म्हणजेच मंड, पेया, विलेपी हे पचायला अगदीच हलके आहेत आणि भात हा त्यातल्या त्यात ह्या तिन्हीपेक्षा थोडासा जड असतो पचायला आणि ह्या सगळ्यांचे गुणही वेगळे आहेत. तर ह्या प्रत्येकातले जे वेगवेगळे गुण आहेत ते आपण ह्या सिरीजमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आवडला असेल तर सगळ्यांना लाईक, ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन जे आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा, कारण ह्या सिरीजमधले पुढचे जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये ह्या प्रत्येकाचे वेगवेगळे गुण सांगणार आहेत. हे प्रत्येक पदार्थ कधी खायले पाहिजेत, म्हणजे जसं की आपण तापामध्ये पेज खायला सांगतो, अशाच प्रकारे इतरही कुठल्या कुठल्या आजारामध्ये भाताचा हा कुठला प्रकार खायला चालेल आणि आपण जो भात करतो तो कुठल्या कुठल्या प्रकारे केला तर तो तुम्हाला खाण्यासाठी योग्य होईल. म्हणजे आपण बऱ्याचदा डायबिटीजच्या लोकांना भात खाऊ नये सांगतो, तर अशाही लोकांना भात खायचा असेल तर ती बनवण्यासाठी कुठली पद्धत वापरता होईल येईल हे सुद्धा ह्या सिरीजमध्ये येणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. धन्यवाद.